नमस्कार मित्रांनो, मी पुण्याच्या मुळशी तालुक्यातील खांबोली गावचा Goraksh तावरे आणि पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं स्वागत करतो आपल्या YouTube channel Safar Chand. मित्रांनो, तुम्ही माझा या आधीचा हा व्हिडिओ बघितला असेल तर तुम्हाला नक्कीच माहित असेल की मी आणि माझे मित्र संदीप आणि मयूर आम्ही सातारा जिल्ह्यातील पाटणजवळ वसलेल्या कोयनेच्या खोऱ्याचा प्रवास करतोय आणि इथला रोमांचक निसर्ग एक्सप्लोअर करतोय. आणि आज आपण भेट देणार आहोत महाराष्ट्रातील सर्वात सुंदर धबधब्यांपैकी एक म्हणजे Thoseghar धबधबा. पश्चिम घाटाच्या मध्यभागी असलेला हा विलोभनीय धबधबा निसर्गप्रेमींसाठी एक विशिष्ट आकर्षण ठरतोय. मित्रांनो, तुम्ही माझा व्हिडिओ जर पहिल्यांदा बघत असाल तर पटकन जाऊन चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला ऑन करा, म्हणजे मी व्हिडिओ अपलोड केला की तुम्हाला नोटिफिकेशन मिळेल. तर चला सुरू करूयात आजचा सफर. तर आता आपण पोहोचलोय Thoseghar वॉटरफॉलला. इथं दोन वॉटरफॉल आहेत, एक छोटा आणि एक मोठा. तर आपण दोन्ही वॉटरफॉलला व्हिजिट देणार आहे. आणि इथं गेटवर पोहोचल्या पोहोचल्या आमचा लोचा झालेला आहे. इथं लिहिलेलं आहे ऑनलाईन पेमेंट स्वीकारले जाणार नाही, नेटवर्क अभावी. आणि वॉटरफॉलला जायच्या आधी आमच्या जवळची संपलेली आहे कॅश. हे एकदम रिमोट लोकेशन आहे, इथं ए टी एम पण नाही, मोबाईलला नेटवर्क पण नाही आहे. आपण क्यू आर जरी स्कॅन करून पेमेंट करायचं म्हटलं तरी पण तो पण ऑप्शन नाही आहे, कारण इथं नेटवर्कच नाही आहे. आता ते पार्किंगवाले जे काका होते त्यांनी आम्हाला सजेस्ट केले की ते समोर एक हॉटेल आहे, त्या हॉटेलमध्ये जावा, तिथं ते तुम्हाला वायफाय कनेक्शन तिथं आहे, तर वायफाय कनेक्ट करून त्यांना पे करा आणि ते तुम्हाला कॅश देतील. तर आम्ही आलो इथं हिमालय हॉटेल आहे आणि इथं आम्हाला काकांनी कॅश दिली आहे. आम्ही एक हजार रुपये कॅश काढून घेतली आहे. काकांना काका बहुतेक शंभर रुपये मागे दहा रुपये एक्स्ट्रा घेतात, कारण ते आपल्याला ती सर्व्हिस देतात म्हणून. इथून नाश्ता वगैरे करून निघालो होतो, माझा मोबाईलचा ट्रायपॉडच राहिला तिकडं. काका अर्ध्या रस्त्यात घेऊन आलेत. Thank you काका. हाय करा एकदा. इथे एंट्रन्सला पण तुम्हाला बरेचसे नाश्त्याचे ऑप्शन मिळतील. आणि इथं आहे मॅप. हा मॅप पाहून तुम्हाला कळेल की आतमध्ये कसं फिरायचं आपल्याला. आणि इथं उजव्या बाजूलाच आहे तिकीट घर, जिथं फक्त कॅशमध्ये पेमेंट घेतलं जातं. आणि इथे यायचा प्लॅन जर तुम्हाला करायचा असेल तर सकाळी आठ ते पाच या वेळेतच तुम्ही व्हिजिट देऊ शकता. इथं बरेचसे सूचना फलक वगैरे पण आहेत जे तुम्ही व्हिडिओ पॉज करून वाचू शकता. मला इथं प्रवेश फी थोडी जास्तच वाटली, पन्नास रुपये पर हेड. जर तुमच्याकडं प्रोफेशनल कॅमेरा म्हणजे डी एस एल आर किंवा ड्रोन वगैरे असेल तर त्याचे एक्स्ट्रा चार्ज भरायला लागतात, पण आपल्याला काय प्रॉब्लेम नाही, आपण तर मोबाईलवरूनच शूट करतोय. पैसे घेतात त्या पद्धतीने इथं रोड बीड बनवलेला आहे तसा मस्त जाण्यासाठी,
हम्म.
म्हणजे पैसे घेतात तर त्याचा काहीतरी उपयोग आहे बाबा.
हम्म. तुम्हाला चिखलात फिरायची गरज नाही.
हां, अरे वा, इथं बोर्ड पण लावलेला आहे. उजव्या बाजूला छोटा धबधबा आहे. आधी आपण उजव्या बाजूला जाऊन छोटा धबधबा बघून येऊ, मग आपण मोठ्या धबधब्याकडे जाऊ. इथं असे काही निवारा शेड पण केलेले आहेत. जर जास्त पाऊस वगैरे आला तर तुम्ही इथं थोडा वेळ थांबू शकता. आणि असे काही बेंचेस वगैरे पण बनवलेले आहेत. जर तुमच्या संग कोणी वयस्कर माणसं असतील तर थोडा वेळ इथं आराम पण करू शकतात. आणि इथं आपल्याला बघायला भेटते पहिली झलक धबधब्याची. इकडे खाली पण काहीतरी आहे, पण पर्यटक इकडे जात का नाही आहेत? चला चला आपण जाऊन बघू. सांडी चल. पाण्याचा आवाज येतोय खाली, पाणी आहे वाटतं. वाव, चला आता इकडनं परत जाऊ मागे, कारण आपल्याला जायचे छोट्या धबधब्याला. आणि हा आहे छोटा धबधबा. आणि धबधबा जरी छोटा असला ना तरी ह्याचं एक वैशिष्ट्य आहे. हे बघा, ह्या धबधब्याच्या बाजूला एक गुहा आहे. ह्या गुहेतून आपण अशा ठिकाणी जाऊ शकतो की हे वॉटरफॉलचं पडणारं पाणी आहे हे आपण त्याच्या बॅक साईडने बघू शकतो. तर चला आपण आतमध्ये जाऊ आणि वॉटरफॉल आतल्या बाजूने कसा दिसतंय ते बघू. कसं वाटतंय तुला?
एक नंबर.
ए मयूर, काय फिलिंग आहे?
एक नंबर.
छोट्या धबधब्यापासून मोठ्या धबधब्यापर्यंत चालत जायला फक्त पाच मिनिटाचा रस्ता आहे. आणि आता आपण पोहोचले मोठ्या धबधब्याला. मित्रांनो, इथे एक गॅलरी बनवलेली आहे आणि ह्या गॅलरीमध्ये उभं राहून आपण हे पलीकडचे वॉटरफॉल बघू शकतो.
निसर्गाची ही विलोभनीय दृश्य डोळ्यात साठवून आजचा ब्लॉग इथेच संपतोय. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि तुमच्या मित्रांपर्यंत शेअर करा. चला भेटू पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत take care, stay tune, bye bye.